आज संघ मुख्यालयामध्ये निलम गोरे गेल्या आणि त्यानंतर त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला कसं वाटतंय त्यावर निलम गोरेंचं असं म्हणणं आहे की संघ मुख्यालयामध्ये येऊन त्यांना त्यांच्या जन्मभूमीत गेल्यासारखं वाटतंय अंगात कर्तृत्व नसेल आणि तरीसुद्धा काही मिळवण्याची धडपड असेल तर माणसं किती चापलुसी करू शकतात आणि किती लाचार बनतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे निलम गोरे आहेत प्रवाहपतीत व्हावं म्हणजे किती उपसभापतीपद धोक्यात आलं म्हटल्यानंतर आपल्याला भाजपाकडून पुन्हा एखादे काही राज्यपालपद किंवा अजून काही मिळू शकतं का या अपेक्षेने मुख्यालयावर जाऊन इतका सगळा म्हणजे विचारांशी द्रोह करणं आधी भारीप मग राष्ट्रवादी मग शिवसेना मग शिंदेगड आणि आता चक्क भाजपाशी लागूलचालन